नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टात गेल्या 24 तासामध्ये तारखांचा अचानक मोठा बदल झालाय. खरं तर या सुनावण्या नेमक्या कधी होत आहेत, अंतिम निकाल कधी लागतोय याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. पण आपण बघतोय की गेल्या काही महिन्यांपासून ही सुनावणी जी आहे ती पूर्णपणे थंडावलेली आहे. काल राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये तारीख होती पण कामकाज झालं नाही. केवळ सरन्यायाधीशांनी हे स्पष्ट केलेलं होतं की ज्या दिवशी शिवसेनेचं प्रकरण असेल त्याच दिवशी तुमची पण याचिका आम्ही ऐकू म्हणून. आता कम्प्युटर जनरेटेड तारीख या प्रकरणामध्ये शिवसेनेची काल संध्याकाळपर्यंत 3 सप्टेंबर होती. म्हणजे एकीकडे विधानसभा निवडणुकीची तारीख जवळ येत चाललेली आहे, कदाचित आचारसंहिता 20 सप्टेंबरच्या आसपास लागेल. आचारसंहिता आधी लागते की सत्ता संघर्षाचा निकाल आधी लागतोय, अशी सगळी वेळेची लढाई सुरू होतीये की काय असं तेव्हा वाटत होतं. पण काल अचानकपणे या तारखेमध्ये बदल झालेला आहे. काल शिवसेना 3 सप्टेंबर आणि राष्ट्रवादीला जी नवीन तारीख कालच्या सगळ्या प्रकरणानंतर मिळालेली होती कम्प्युटर जनरेटेड, ती होती 17 सप्टेंबर. म्हणजे एकतर पहिल्यांदा हे कळत नव्हते की जर सरन्यायाधीश म्हणालेले आहेत की दोन्ही प्रकरणं एकाच दिवशी ऐकू, तरी पण मग या तारखा वेगवेगळ्या का आहेत आणि जर असतील तर त्या इतक्या लांब का आहेत? ऑगस्टमध्ये कुठलीही तारीख न ठेवता थेट सप्टेंबर, याचा अर्थ त्या आमदार अपात्रते प्रकरणातला जो सगळा वेळेचा मुद्दा आहे तो निघूनच जातोय, कारण ही अपात्रता केवळ एका टर्मपुरती असणार आहे. आणि त्यामुळं सप्टेंबर मधल्या या तारखांवरून काही चर्चा सुरू असतानाच आज सकाळी अचानक बदल झालेला आहे आणि या नवीन तारखा आता आहेत 6 ऑगस्ट. 6 ऑगस्ट या दिवशी शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोनही प्रकरणांमध्ये, जे आपण आमदार अपात्रतेचं प्रकरण म्हणतोय, अर्थात याच्यामध्ये कोणीही अपात्र झालेलंच नाहीये, दोनही बाजूचे आमदार अपात्र नाहीयेत, असा एक ऐतिहासिक निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे. पण या प्रकरणातली आता पुढची तारीख 6 ऑगस्ट असणार आहे. दोन्ही प्रकरणं टॅग केलेली नाहीयेत, पण एका पाठोपाठ याच दिवशी ऐकली जातील. आता 6 ऑगस्टला नेमकं काय कामकाज होतंय तर एक लक्षात घ्या की शिवसेनेच्या प्रकरणामध्ये शिंदे गट जो आहे तो सातत्यानं मागणी करतोय, हायकोर्टामध्ये तो गेलेला आहे आणि हायकोर्टामध्ये हे प्रकरण आधी ऐकलं जावं, उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र केलं जावं ही त्यांची मागणी आहे. साहजिक आहे की याच्यामध्ये थोडासा वेळ काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता सुप्रीम कोर्ट सगळ्यात पहिल्यांदा हे ठरवणार आहे की शिवसेना प्रकरणातली ही सुनावणी कुठल्या कोर्टासमोर व्हावी, हायकोर्ट की सुप्रीम कोर्ट. त्याच्यानंतर मग पुढचा वेळ जो आहे तो सगळ्या सुनावणीस लागणार आहे.
राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे तर काल अजितदादा गटाला नोटीस बजावण्यात आलेली आहे, कारण ही याचिका सुप्रीम कोर्टात करण्यात आलेली आहे शरद पवार गटाकडनं. तर त्या याचिकेच्या जोरावरती तुम्हाला अपात्र का ठरवू नये अशी नोटीस बजावण्यात आलेली आहे सुप्रीम कोर्टाकडून. एकतर कोर्ट दोन गोष्टी करत असतं, एकतर ती याचिका फेटाळून लावतं किंवा कामकाज करायला घेतं. या प्रकरणामध्ये जर ती नोटीस बजावलेली आहे तर याचा अर्थ होतो की कोर्टानं एक प्रकारे शरद पवार गटाच्या मुद्द्यावरती, त्यांच्या मागण्यांवरती विचार करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा विचार करण्याचं पहिलं पाऊल म्हणूनच अजित पवार गटाला ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. अजित पवार गटाला आता उत्तर द्यावं लागेल की त्यांना अपात्र का ठरवू नये याच्याबद्दलची त्यांची भूमिका त्यांना कोर्टाला कळवावी लागेल. जशी शिवसेनेच्या बाबतीत एकनाथ शिंदेंनी आधीच कोर्टाला कळवलेली आहे, कारण त्यांच्या बाबतीत सुद्धा अशा पद्धतीनं नोटीस बजावण्यात आलेली होती. आता या सगळ्या दरम्यान एक लक्षात घ्या की हे सगळं प्रकरण जे आहे ते राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं आहे. जून 2022 पासून ही सगळी केस सुरू आहे. त्याच्यानंतर जुलै 2023मध्ये राष्ट्रवादीचं सगळं प्रकरण सुरू झालं. मागच्या वर्षी म्हणजे 2023च्या 11 मेला सुप्रीम कोर्टानं या सगळ्या प्रकरणामध्ये निकाल दिला, अध्यक्षांच्याकडे निकाल जो आहे तो सोपावला. पण त्याच्यानंतर सुद्धा अध्यक्षांनी निकाल दिल्यावरती त्याच्या पुढची कारवाई म्हणजे सुप्रीम कोर्टाला तो अध्यक्षांचा निर्णय मान्य आहे की नाही याचं उत्तर आपल्याला कळू शकलेलं नाही आहे. राष्ट्रवादीच्याच प्रकरणामध्ये बघा की 15 फेब्रुवारी 2024ला अध्यक्षांचा निकाल आलेला आहे, 15 फेब्रुवारीला, आणि त्याच्यानंतर आत्ता जवळपास 6 महिन्यांनी सुप्रीम कोर्टानं त्या प्रकरणामध्ये नोटीस बजावलेली आहे. त्यामुळं जर अशा वेगानं कामकाज होऊ लागलं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी हा आमदार अपात्रतेचा निकाल येईल का? पक्ष आणि चिन्हाचं नेमकं काय होणार ते प्रकरणं सुद्धा वेगळीच आहेत. त्याच्याबद्दलच्या ज्या तारखा आहेत त्या कोर्टामध्ये आहेत ऑगस्ट महिन्यामधल्याच, म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी दोनही प्रकरणांमधली ही जी तारीख आहे ती एकतर शिवसेनेच्या प्रकरणामध्ये 6 ऑगस्ट आहे आणि राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये ती तारीख आहे 14 ऑगस्ट. कदाचित राजकीयदृष्ट्या शिवसेना आणि राष्ट्रवादीला सुद्धा आमदार अपात्रतेपेक्षा सुद्धा हा पक्षाचा जो निकाल आहे तोच जास्त महत्त्वाचा असेल, कारण शेवटी विधानसभा निवडणुका कोण कुठल्या चिन्हावरती लढवणार, मागचीच चिन्ह कायम राहणार का, या एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना जी मान्यता मिळालेली आहे ओरिजिनल पक्ष म्हणून दोघांना, ती कायम राहणार की नाही, या सगळ्याचं उत्तर ते निवडणूक आयोगाच्या त्या याचिकेमध्ये दडलेलं आहे. आणि अर्थात या निवडणूक आयोगातली याचिका आणि हे सत्ता संघर्षाचं प्रकरण दोनही एकमेकांमध्ये पण गुंतलेलं आहे. कारण जर पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे असं जर सुप्रीम कोर्टानं सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये मान्य केलं तर मग ज्या लोकांनी पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे त्यांच्याकडे तो पक्ष कसा जाईल हा सुद्धा मुद्दा उपस्थित होऊ शकतो. आणि त्यामुळंच निवडणूक आयोगानं दिलेला अंतिम निकाल जो आहे तो कोर्टाच्या या मुख्य याचिकेच्या निकालावरती सुद्धा अवलंबून असणार आहे. आता राजकीय दृष्ट्या बघा तुम्ही की इतक्या दिवसांपासून ही सुनावणी अध्यक्षांच्याकडून निकाल देऊन झालेला आहे, पण अजूनही त्याच्याबद्दल नोटिसा बजावण्याचं काम चालू आहे. ती सुनावणी नेमकी कुठल्या कोर्टात होणार आहे, हायकोर्ट की सुप्रीम कोर्ट, याचा फैसला अजूनही झालेला नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये डेडलाईन अजून एका दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे सरन्यायाधीश चंद्रचूड यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे आणि ती साधारणपणे नोव्हेंबर महिन्यामध्ये आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंत महाराष्ट्राची नवीन विधानसभा अस्तित्वात देखील येणार आहे. आचारसंहितेची तारीख सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, कारण त्याच्या आधीच हे पक्ष चिन्ह याचं वाटप निवडणूक आयोग करत असतं आणि त्यामुळं त्याच्या आधी हा अंतिम निकाल आला तर आणि तरच या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी बदल किंवा न्यायाची अपेक्षा जी आहे ती धरली जाऊ शकते. आणि त्यामुळं एक लक्षात घ्या की या सगळ्या प्रकरणामधला हा रस म्हणजे कदाचित तुम्हाला पण आता त्या प्रकरणामध्ये थोडासा इंटरेस्ट जो आहे तो कमी होत चाललेला असेल. काय होतं याचं महत्त्व कमी करणं हाच कदाचित हेतू आहे का? कारण पब्लिक मेमरी ही शॉर्ट असते आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही विसराव्यात म्हणूनच कदाचित या तारखांचा खेळ जो आहे तो सुरू आहे. पण या गोष्टी जर तुम्ही विसरल्यात तर या केवळ आजच्यासाठी नाही आहेत, या केवळ महाराष्ट्रापुरत्या नाही आहेत, तर या उद्याच्या देशाच्या राजकीय प्रणालीसाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण जो पक्षांतर बंदी कायदा इतक्या दशकांपासून लागू आहे त्या कायद्याचं महत्त्व राहणार की नाही हे महाराष्ट्राची ही केस ठरवणार आहे. या एका केसमुळं राजकीय पक्षांच्या एकूण म्हणजे सरकार उलथवताना राजकीय पक्ष कसे तोडले जाऊ शकतील भविष्यात हे सुद्धा याच केसमध्ये डिसाईड होणार आहे. आणि त्यामुळं लोकसभा निवडणूक झाली, आता काय विधानसभा जवळ आली, त्या अपात्रतेचं होणार काय आहे जर ती केवळ टर्मपुरतीच होती तर, अशा गोष्टींनी या प्रकरणातला रस जो आहे तो कमी होऊ शकत नाही. हा ऐतिहासिक निकाल असेल आणि हा केवळ महाराष्ट्राचीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी सुद्धा महत्त्वाचा निकाल असणार आहे. कारण याच्या आधी आपण बघितलं की पक्षांतर होत होती, पक्ष सोडून जायचे लोक, नवीन पक्ष स्थापन करायचे, दुसऱ्या पक्षामध्ये जायचे, विलीन व्हायचे. पण यावेळीची परिस्थिती वेगळी आहे. दोनही प्रकरणांमध्ये मूळ पक्षच ताब्यात घेऊन तोच आम्ही खरा पक्ष आहोत, आम्हीच खरे लोकशाहीवादी असल्यामुळं आम्ही तो पक्ष ताब्यात घेतलेला आहे आणि आम्हाला आमच्या निर्णयांना, आमच्या मतांना वाव मिळत नाही आहे, म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे, अशी स्क्रिप्ट, अशी भूमिका मांडली गेलेली आहे आणि त्यामुळं हा निकाल जो आहे तो महत्त्वाचा आहे. आता 6 ऑगस्टला या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा तर सुप्रीम कोर्ट ही सगळी केस ऐकतंय का हे कळेल. दोन्ही प्रकरणं एका पाठोपाठ एक त्याच दिवशी आहेत. दोन्ही प्रकरणं कायदेशीरदृष्ट्या टॅग केलेली नाही आहेत. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं आहे की इश्यूज वेगवेगळे आहेत म्हणून, कारण शिवसेनेच्या प्रकरणामध्ये व्हीपचा मुद्दा आहे अपात्रतेच्या संदर्भात, सरकार त्या ठिकाणी बदललेलं होतं. राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये तो व्हीपचा मुद्दा लागू नाही आहे, तिथं वेगळ्या अर्थानं गोष्टी पक्षांतराच्या मांडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढची तारीख 6 ऑगस्ट आहे. विधानसभा निवडणुकीची तारीख जवळ येत चाललेली असताना सत्ता संघर्षाच्या या प्रकरणामध्ये अजूनही सुनावणीला सुप्रीम कोर्टाला वेळ मिळत नाही आहे. सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू होऊन 8 जुलैला सुरू झालं, जवळपास आता महिना होईल, पण अजूनही हे प्रकरण अजेंड्यावरती आलेलं नाही आहे. आणि अनेकदा तारखा पुढे नेणं ही सुद्धा एक स्ट्रॅटेजी असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत आपण बघतोय की गेल्या जवळपास 5 वर्षांपासून नवी मुंबई, कोल्हापूरसारख्या काही ठिकाणी निवडणुकाच झालेल्या नाही आहेत, संभाजीनगरसारख्या ठिकाणी. त्यामुळं आता सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये ही वेळ, ही तारीख महत्त्वाची भूमिका बजावणार का, याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, काय होईल पुढे, खरोखर कोर्टाकडून काही आशा वाटतीये का? कमेंट्स करायला विसरू नका. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी ते सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.